कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
गुरुजी हे घ्या. Tulja, Tulja. हो आई. अगं नैवेद्याचं ताट आणलं नाहीस काय? हो ते आते घेऊन ये पटकन. हो आले.
या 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 या, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. हे डरचुले, काय चालू आहे तुझं? कोणाचा फोन येतो सारखा? घरात निघल्यापासून नुसतं ट्याव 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 करते.
अहो फादर, आता काय मी मुद्दाम सांगितलं होतं त्यांना की मला सारखं सारखं फोन करा म्हणून.
बंद करून ठेव तुझं डबड.
अहो असू दे, चालायचंच पोरांचं. या तुम्ही या.
या
हा बाबू बोल ना. अगं तिथं माणसात होतो म्हणताना तुझा फोन नाही उचलला, नाहीतर तुझा फोन उचलणार नाही असं होते काय? हा <laughs> काय ते? आ.
येड लागलंय का तुला? आई फुटल्याच होय तुझे, दिसत नाही तुला?
ए तुला दिसतं ना, मग पुढे बघून चाल की. चल. नाही बोल बाळ, येडी होती ती. काय? हा हा.
या या या.
जालिंदरराव, आमच्या अपमानाचा बदला घेतला तुम्ही म्हणून तुमच्या घरात पाऊल टाकतोय आम्ही. आग तर तुम्ही लावलीच आहे, त्या आगीत आम्ही आता तेल ओतणार आहोत.
वता वता पाहिजे तेवढं वता. समोरच्याची आग आग झाली पाहिजे. आम्ही आहोत तुमच्या सोबत. या या.
नमस्कार. साहेबांचं आगमन झालेलं आहे. आपले नवनिर्वाचित आमदार विक्रमी मतांनी निवडून आलेले श्री शशिकांत सरनोबत साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालं. सर्वांना विनंती करतो की आपण टाळ्या वाजवून त्यांचं हार्दिक स्वागत करा. आणि आपण जर सांगत असाल तर कार्यक्रमाला सुरुवात करतो.
करा, सुरू करा. सत्य बघितलं, शांत राहून काम करण्याचा परिणाम. त्यावेळेस आपण तडकाफडकी आणि रागात जर निर्णय घेतला असता तर ही वेळ आलीच नसती.
असं बी आता इथे येऊन मला काय करायचंय? तुम्ही घेऊन आलाय म्हणून आलो इथं.
परत तेच. अरे सत्या, दुश्मनाला लाचार झालेलं बघताना जे काही सुख मिळतं ना, आहा, ते दुसरे कशामध्ये पण नाही. आणि हेच सुख भोगण्यासाठी तुला इथं आम्ही घेऊन आलोय.
बघतो.
Tulja, हा अगं इथं काय करतेस? खाली सगळे वाट बघायला लागलेत, चल ये लवकर.
हो आई.
ए जानू, बबू, अगं जरा माझ्यावर विश्वास ठेव, आपण ना लवकरच पळून जाऊ.
अरे लवकर लवकर म्हणून आधीच तू किती उशीर केलायस.
ए बबू, मी आता गावात नाही, मी आता सिटीमध्ये जिम टाकणार आहे. आणि एकदा का जिम झाली ना मग आपली मज्जाच मज्जा, पैसाच पैसा.
हम्म आणि नानांना कळाल्यावर?
ए, मी आता कोणाला घाबरत बिबरत नाही. आणि हे बघ, जो डर गया समझो मर गया.
अरे जिम, हॅलो, अरे
काय जो डर गया सो मर गया. आता कळलं का धनुच्या नादी लागला की काय होतं ते? हा.
सदानंदाचा येळकोट येळकोट आई राधा. अव जागरण मांडिले मल्हारी जागरणाला यावे, जागरण मांडिले मल्हारी जागरणाला यावे.
जागरण मांडिल मल्हारी जागरणाला यावे, जागरण मांडिल मल्हारी जागरणाला यावे.
आर आदमैलारच्या देव खंडोबा जागरणाला यावे, जागरण मांडिले मल्हारी जागरणाला यावे.
जागरण मांडिल मल्हारी जागरणाला यावे, जागरण मांडिल मल्हार जागरणाला यावे.
जेजुरीच्या खंडीराया जागरणाला यावे, जागरण मांडिले मल्हारी जागरणाला यावे.
जागरण मांडिल मल्हारी जागरणाला यावे, जागरण मांडिल मल्हारी जागरणाला यावे.
का वाघोबा, अशा प्रमाणे देवाची स्वारी गादीवरती येऊन बसली.
आहे.
नवरा नवरीने पाच पळे तेल घातलं, सुख दुःख मागितलं, भंडार खोबऱ्याचं उधळण झालं.
हा. मागितलेलं आहे, उधळण झालेलं आहे.
वाघोबा, देवाची स्वारी जरी गादीवर बसली असेल पण हा जेजुरीचा खंडेराया या गादीवरती कसा आलेला आहे?
हा बर, कसं आलेलं आहे?
जीव लागेना दारी आणि घरी,
जीव लागेना दारी आणि घरी,
डोळे भरून पाहू द्या तरी.
डोळे भरून पाहून द्या तरी.
पूजा झाली, गोंधळ पण झाला, आता फक्त तू आणि मी.
देव मल्हारी देव मल्हारी. आणि चला किराया मला दाखवा सोन्याची जेजुरी, चला किराया मला दाखवा सोन्याची जेजुरी.
ए चल किराया मला दाखवा सोन्याची जेजुरी, चल किराया मला दाखवा सोन्याची जेजुरी.
ए चला किराया मला दाखवा सोन्याची जेजुरी.
Surya, मला आत जायचंय, येशील का माझ्यासोबत?
का?
ते मला एकटीला जायला भीती वाटते म्हणून.
भित्री भागूबाई, चल.
Surya, तू इथे बस, मी आले लगेच.
आपण काय झालं? एवढं काय महत्वाचं काम आहे आपण गोंधळ सोडून आतमध्ये आलोय ते?
अरे हो हो, सांगते सांगते तुला, पण मी जाऊन येते ना, पटकन येते, ठीक आहे?
Tulja, काय चाललंय तुझं? अगं, गोंधळ सोडून आतमध्ये आलोय, डॅडीनं कळलं तर काय वाटेल त्यांना? आणि तू ना आजकाल डॅडींशी लई चुकीचं वागायला लागलीस Tulja. अगं, मगाशी बी त्यांना जेवायला खाली बसवायची काय गरज होती ग? अगं, त्यांचा मान मोठा आहे, तो तरी जप.
हो Surya, सगळं करते मी. जाऊन आले ना की आपण दोघे मिळून त्यांचा मान जपूया, ठीक आहे? आधी जाऊ मी?
हम्म.
आलेच.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.